शेगाव शहरात बेशिस्त रिक्षा चालकांवर पोलिसांची कारवाई, अठरा ते वीस रिक्षा ताब्यात. शेगाव शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी पोलिसांकडून आज संध्याकाळी मोठी कारवाई करण्यात आली. शहरातील काही रिक्षा चालक बेशिस्तपणे वाहने उभी करून रहदारीत अडथळा निर्माण करत असल्याची तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे स्थानक परिसर आणि श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरात अनेक रिक्षा चालकांनी आपली वाहने रस्त्याच्या कडेला अव्यवस्थितपणे उभी ठेवून वाहतूक कोंडी निर्माण केली होती. तसेच काही चालक नागरिकांशी आणि प्रवाशांशी अयोग्य वर्तन करताना आढळले. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी एकूण अठरा ते वीस रिक्षा ताब्यात घेतल्या आहेत. तपासणीदरम्यान अनेक चालकांकडे वैध परवाने नव्हते, अधिकृत चालक बिल्ले नव्हते, तसेच गणवेश न वापरण्याचेही प्रकार समोर आले आहेत. त्यामुळे संबंधित रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून उद्या परिवहन विभागात दंड भरण्याचे आदेश देण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरातील नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक व्यक्त केले असून वाहतूक शिस्त राखण्यासाठी अशी कारवाई पुढेही सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
जे बेशिस्त ऑटो चालक आहे, ज्यांच्याकडे युनिफॉर्म नाही, बिल्ला नाही, वाहन परवाना नाही, कागदपत्रे नाही, तसेच बेशिस्तपणे ते स्वतःचे ऑटो रेल्वे स्टेशन समोर तसेच गम मंदिराच्या लहुजी चौकात या ठिकाणी बेशिस्तपणे भक्तांना त्रास होईल असे लावतात, त्या ऑटोच्या विरुद्ध आज आर टी ओ विभाग आणि शेगाव शहर पोलीस स्टेशन संयुक्तरित्या कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आतापर्यंत अठरा ते वीस ऑटो या डिटेन करून ठेवण्यात आलेल्या आहेत.
त्याच्यावर म- मोटर वाहन अधिनियमान्वये त्यांना दंडात्मक कारवाई अ, करण्यात आलेली आहे. जवळपास
त्यांच्याकडे काय काय कमी बाकी आहे? कागदपत्र काय कमी आहेत बाकी?
त्यांच्याकडे काही ऑटोवाल्यांकडे अ, वैध पासिंग परवाना नाही आहे, त्याच्यानंतर परमिट नाही आहे, काहींकडे ड्रायव्हिंग लायसन नाही आहे, insurance, fitness, P U C असे काही वैध डॉक्युमेंट आढळून आलेले नाही आहे. हा दंडाचा आकडा आता हा हे सध्या आपण जमा केलेले ऑटो, उद्या आर टी ओ ऑफिसला हे दंडाची कॅल्क्युलेशन करून अ, तो आकडा जवळपास दोन एक लाखापर्यंत जाईल.